एकशे शहाण्णव आंबेगाव विधानसभा मतदारसंघासाठी उद्या होणाऱ्या मतदानासाठी मतदान पथकांना रवाना करण्याचं काम अवसरीच्या पॉलिटेक्निक कॉलेजमधून आम्ही सुरू केलेलं आहे. या मतदारसंघामध्ये एकूण तीन लाख चौदा हजार दोनशे बावन्न इतके मतदार हे उद्याच्या दिवशी या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहे. बत्तीस टेबलवरून बत्तीस झोनल अधिकारी या आपल्या सर्व तीनशे शेहेचाळीस केंद्राच्या मतदान अधिकाऱ्यांना साहित्याचं वितरण करताय आणि साधारणपणाने साडेबारा ते एक वाजेपर्यंत संपूर्ण मतदान पथकं आपले मतदान यंत्र आणि इतर मतदानाचं साहित्य घेऊन मतदान केंद्राकडे जाण्यासाठी रवाना होते. या निवडणुकीसाठी साधारणपणे जवळपास पंचवीसशे इतका कर्मचारी वर्ग आम्ही वेगवेगळ्या याच्यामध्ये काम करत आहे आणि याच्यासोबतच पोलीस बंदोबस्तावर देखील जवळपास एक डी वाय एस पी, तीन पी आय, त्यानंतर तीन ए पी I आणि सत्तावीस पी एस I, त्याचबरोबर जवळपास अडीचशेहून अधिक पोलीस कॉन्स्टेबल आणि साडेतीनशे होमगार्ड इतका बंदोबस्त पोलीस विभागामार्फत मिळालेला आहे. संपूर्ण मतदानाची प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी प्रशासन या ठिकाणी प्रयत्नशील आहे.